सध्याच्या स्थितीला भारत व पाकिस्तानमध्ये युद्धाचे वातावरण असून दोन्ही बाजूकडून हवाई हल्ले करण्यात येत आहेत. भारतीय वायुसेनेकडून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले असून सशस्त्र सेनाही सीमावर्ती भागात तैनात असून युद्धासाठी तयार आहेत. एकीकडे भारतीय जवान आपल्या जीवाची पर्वा न करता देशासाठी बॉर्डरवर लढत आहेत, त्यातच चांदवड तालुक्यातील निनावे गावातील विशाल रामदास गुंजाळ व समीर रामदास गुंजाळ हे दोघे सख्खे भाऊ सशस्त्र सेनेत कार्यरत असून देशसेवा करत असताना घरी एकटे असलेल्या आई-वडिलांना गावातील काही लोकांनी क्षुल्लक कारणावरून मारहाण केली. त्यामुळे चांदवड तालुक्यातील भारतीय माजी सैनिक संघटनेतर्फे चांदवड येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देऊन मारहाण करणाऱ्या लोकांवर त्वरित कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी भारतीय माजी सैनिक संघटना तालुका अध्यक्ष त्र्यंबक जाधव, उपाध्यक्ष बाळासाहेब गाडे, सचिव उत्तमराव सोनवणे, सल्लागार मधुकर पवार, खजिनदार लक्ष्मण सोनवणे, गोपाळ तरस, मच्छिंद्र शेडगे, केदू जाधव, भाऊराव गांगुर्डे, रवींद्र वाघ, भारत आहेर, संदीप आवारे, भास्कर मोरे, शंकर रसाळ, गंगाधर गुंजाळ, सोनवणे पंढरीनाथ, माधव राजगुरू व माजी सैनिक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.